आज तुम्हाला सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा एक सरप्राईज असणार आहे आणि ते म्हणजे इथे जसा गिरिजाला नशिबाचा मोदक मिळाला ना की त्या मोदकाच्या सारणामध्ये ना चांदीचं चा नाणं होतं तर असाच एक नशिबाचा मोदक आपल्यासाठी सुद्धा आहे आता त्यातनं कोण नशिबवान ठरणार आहे आणि त्याला तो मोदक मिळणार आहे याची उत्सुकता अशीच ताणून धरूया थोड्या वेळासाठी आणि मग आपल्या सगळ्यांच्या भेटीला मोदक सुद्धा येईल मात्र आत्ता भेटीला येणार आहे ती नशीबवानची टीम आदिनाथ तुला पाहण्यासाठी चित्रपटाची वा, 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 वाट पाहायला लागायची आम्हाला आता मात्र मालिकेतन तू आम्हाला रोज दिसणार आहेस तर प्रेक्षकांसाठी खरं तर नशीबवान असा योग आहे की आदिनाथला आम्हाला रोज पाहता येणार आहे रुद्रप्रताप एका वेगळ्या भूमिकेत दिसतोयस तर काय सांगशील या मालिकेविषयी कारण अभिनेता आणि निर्माता या दोन्ही भूमिका तू एकाच मालिकेच्या माध्यमातून आता साकारतोयस काय म्हणू मी नशीबवान कारण मी माझी पहिली मालिका करतोय ते देखील स्टार प्रवाह जे ज्यांच्यावर माझं घरचं नात आहे असं मी म्हणू शकतो कारण आम्ही निर्माता म्हणून आमचं पदार्पण केलं मालिकेमध्ये स्टार प्रवाह बरोबर मन उधाण वाऱ्याचे नावाची मालिका होती दोन हजार नऊ साली आम्ही केली होती आणि मी इनफॅक्ट सतीश खूप मागे होतो की आणि मला मी हे ठरवलं होतं की मला जर मालिकेत पदार्पण करायचं असेल ते स्टार प्रवाह बरोबरच मला करायचं आहे कारण एक तर नाता एक कम्फर्ट आहे आणि स्टार आहे आणि सतीश सर आहेत आणि इतकी सुंदर टीम आहे आमचे स्टार बॅट्समन अभिजित गुरु आहेत <laughs> आणि त्याचबरोबर नितीन दीक्षित ही आमचं विनिंग कॉम्बिनेशन आहे बाय बायदुए सुख म्हणजे नक्की काय असत आणि <laughs> सध्या स्ट्राईक वर आहेत चंदू कणसे अर्थात आणि सुंदर कास्ट आणि इतकं सुंदर कथानक आणि अर्थात हे पात्र मला की सगळंच बिनबिन होत आणि सगळं योग जुळून आला आणि मी नशीबर नेहा तुझ्यासाठी सुद्धा एक खूप छान योगायोग आहे कारण एकतर मालिका विश्वातलं पहिलं पाऊल पहिली मालिका आणि पहिली नेहमी खास असते कोणतीही गोष्ट तुझ्यासाठी आत्ता काय भावना आहेत कारण एवढ्या सगळ्या दिग्गज कलाकारांबरोबर पहिली मालिका साकारणं आणि पहिल्यांदा छोट्या पडद्यावर येणं तर तुझ्यासाठी खूप छान योग असेल ना, ना। काय सांगशील खूप जास्त एक्सायटेड आहे मी आत्ता कारण जसं दिनाथ म्हणाला की खरंच आम्ही सगळेच नशिबानच आहोत म्हणजे मालिकेचं नाव इतकं साधेच आहे ना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी की आ, पहिलीच मालिका ती पण इतकी सुंदर कास्ट आहे महेश सर सत आहे सतीश सर स्टार प्रवाह सारखं चॅनल त्यामुळे एक असं की आणि काय आता म्हणजे स्ट्रगल सुरू व्हायच्या काळात माझा स्ट्रगल असा स्टार प्रवाह हो पाषून एका पॉइंटला आता तो पुढचा वेगळा स्ट्रगल आहे ते पण आता एक जे पहिली पायरी पहिली पायरी आपण जे म्हणतो की मालिकेसाठी एक जो स्ट्रगल करणारी मी कुठेतरी होते कट टू आता डिरेक्टली मी स्टार प्रवाहामध्ये मी डायरेक्ट लीड करते तर ही खूप मोठी गोष्ट असते की काय म्हणू आपण की असा एका वेगवेगळे वेगवेगळे जे टप्पे आपल्यासाठी येत असतात तर तो एक असा एक टर्निंग पॉइंट असतो तो खरंच हा खूप मोठा टर्निंग पॉइंट आहे माझ्यासाठी आणि खूप मोठी जबाबदारी आहे आणि मी खूप जास्त शिकतीये म्हणजे मी सगळीकडे हेच मला सतत वाटत राहत की साध बोलत जरी असतील ना दादा काही बोलत असेलता काही बोलत असेल तरी सुद्धा ना ते इतके वेगळे संस्कार होत असतात ना सतत की अच्छा असं असतं हे होतं ते होतं वगैरे इतकं म्हणजे माझ्यासाठी ही एक वेगळी शाळा आहे आणि खूप मजा येते या शाळेमध्ये खूप आवडीची शाळा आहे ही रोज काम करायला मिळतंय जो खूप मोठा टास्क आहे तर त्याची ही सवय लागते वेगळं शहर आहे माझ्यासाठी मी पुण्याची असल्यामुळे मुंबईत राहणं वगैरे मला काही मी मुंबईची माहीत आहे त्यामुळे काही माहितीच नाही आणि इथे मिळतंच मिळतं करून घ्यायचा एक वेगळा स्ट्रगल आहे त्यामुळे ओव्हरऑल सगळा असा या स्ट्रगल स्ट्रगल मधनं खूप एक सुंदर काहीतरी मिळतंय त्याची खूप एक काय म्हणतो एक एक्साइटमेंट आता आहे आणि खूप जास्त आनंद आहे आणि खूप जास्त असं वाटतंय की खरंच मी नशीब आहे वा आणि तू आता या क्षेत्रात आलेली आहेस त्यामुळे पुण्याबरोबर आता मुंबई सुद्धा तुझी <laughs> <laughs> अजय सर बाप रे प्रोमो पाहिल्यानंतर भीती वाटली <laughs> <laughs> काय म्हणजे खलनायिकेच्या भूमिके खलनायकाच्या भूमिकेमध्ये खरोखर भीती वाटण्यासारखं पात्र म्हणजे काय सांगू काय सांगाल तुम्ही या पात्राविषयी कारण आतापर्यंत असंख्य भूमिका केलेल्या आहेत पण तरी सुद्धा ही भूमिका वेगळी ठरणार आहे हे निश्चित आहे काय खूप दिवसापासून एक चांगला रोल शोधत होतो टेलिव्हिजन माध्यमात आणि महेश सर म्हणजे कोठारे विजन प्रायव्हेट लिमिटेड कडनं पहिलं पहिला जो फोन केला गेला या पात्रासाठी नागेश्वर घोरपडे तो मला होता आणि सतीश बिंग अ व्हेरी व्हेरी क्लोज फ्रेंड सिन्सियर्स असं भवपासन माझे पहिले डिरेक्टर <laughs> त्यामुळे ऑलरेडी त्यांनी सांगितलं विचारा काय म्हणजे आवडेल मला सो so, थोडक्यात सांगायचं तर नाही म्हणण्याचं काही कारण नव्हतं हो। आणि उत्तम रोल मला ब्रिफिंग जे दिलं गेलं होतं तेही फार सुंदर होतं मी म्हणलं ह्याच्यात मजा करता येईल फार आणि खूप वेगवेगळे रंग असलेलं हे पात्र आहे हे आपण वेगवेगळ्या जसं आता एवढे चांगले सिद्धस्त लेखक आहेत त्यामुळे त्यातनं जे येत जाईल त्यातनं पुन्हा डिस्कशन मधनं दिग्दर्शकांवर बर, बरोबरचे बर जे काही संवाद होतात त्याच्यातनं हे पात्र अजून छान खुलवता येईल आणि मला त्याचा तो स्ट्रेट फॉरवर्डनेस या कथेचा आवडला की जिथे कुठेही ते रहस्य ठेवलेलंच नाहीये पहिल्यांदाच क्लिअर केलेलं आहे कोणी काय केलेलं आहे ते आता बघा <laughs> हा म्हणजे हा असेल का तो असेल का असं आपण नॉर्मली सस्पेन्स फिल्म मध्ये जसं करतो ना हा हा <laughs> हा असेल खुनी वगैरे असं काही नाही हा माणूस आहे यांनी हे केलेलं आहे नाव एन्जॉय द शो अशा अशा पद्धतीचं हे पात्र होतं त्यामुळे खूप खूप धन्यवाद महेश सर सतीश सर कारण की मी म्हंटल तसं की नाही म्हणण्याचं मला काही कारण नव्हतं आणि ह्या पद्धतीचा रोल एक तर असा केला नव्हता याच्या आधी मी कधी आणि दुसरं होतं की हा लुक माझाच मला कॉन्फिडन्स नव्हता की हा कसा दिसणार आहे कारण की फॉर द फर्स्ट टाईम ऑन स्क्रीन मी या पद्धतीची बी दाढी ठेवलेली आहे जी सॉल्ट पेपरमध्ये आहे कदाचित जास्त सॉल्टही असेल पण तर मला त्यांनी कन्व्हिन्स केलं की दिस इज लुकिंग गुड ऑन यू आणि मी म्हंटल की ठीक आहे देन आपण ते दे करूयात पुढे नेऊयात आणि प्रोमो पहिला शूट झाला संतोष इज माय फेवरेट प्रोमो डिरेक्टर आणि हे आधीच्याही याच्यापासून मी कायम म्हणत आलेलो आहे द्रादर प्रोमोच्या दिवशी सुद्धा माझ्या को आर्टिस्टला मी सांगत होतो हे काय करत मी म्हंटल काही नाही ते सांगतायत तेवढं करा आणि मग प्रोमो बघा इतका कॉन्फिडन्स मला आधीच पण जे काम मी केलं होतं त्याच्याबरोबर त्याच्यामुळे होतं आणि त्यामुळे आय वॉज व्हेरी व्हेरी शुअर sure की हे खूप छान होणार आहे आणि या मालिकेचा भाग आहे स्टार परिवाराचा भाग आहे म्हणून मी नशिबवान आहे धन्यवाद सोनाली एक एकतर तू खूप वेगवेगळ्या वेग गोड गोड भूमिकांमधन आम्हाला दिसत असतेस मात्र उर्वशी हे पात्र वेगळं आम्हाला आणि कराव्या लागतात तेव्हाच तो कलाकार खऱ्या अर्थाने अधिराज्य गाजवतो तर या पात्राविषयी काय सांगशील जेव्हा हे पात्र ही भूमिका पहिल्यांदा तुझ्याकडे आली तेव्हा भा काय विचार होता नमस्कार स्टेजवरती सगळे मान्यवर मांदे मित्र मित्रमैत्रिणी आणि पत्रकार मित्रमैत्रिणी सगळ्यांना खूप मोठा नमस्कार आज एका खरं म्हणजे प्रवाह बरोबरचं बरोबरच नातं दहा वर्षापूर्वीच होत आणि त्यानंतर माझा लपंडाव चालू होता कधी पुन्हा प्रवाहाशी माझं नातं जोडलं जातंय आणि मी खरंच खूप मला एक आनंद झाला पण थोडं टेन्शनही आलं की जेव्हा मला या भूमिकेसाठी विचारलं कारण आतापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातन मी जसं तू म्हणालीस की गोड भूमिका करत आलेली आहे किंवा नायिकेच्या भूमिका गेलेल्या आहेत आणि खलनायिका हे खरंच खूप मोठं चॅलेंज आहे आणि जिथे रुपाली किंवा स्टार प्रवाच्या इतक्या सुंदर सुंदर खलनायिकांनी आपलं एक स्थान निर्माण केलेलं आहे तिथे त्या जोडीला आपल्याला जायचंय आणि ती तिथे त्या पद्धतीने परफॉर्म करायचं हे खरंच दडपण होतं पण मला खूप आनंद अशासाठी झाला की अशा ही जी पूर्ण टीम होती एक तर सगळ्यात आधी एवढं मोठं चॅनेल नंबर वन चॅनेल आणि त्यानंतर कोठारे विजन सारखं प्रोडक्शन हाऊस आणि एवढी सुंदर टीम माझ्या बरोबर लेखक दिग्दर्शक सगळीच मंडळी इतकी सुंदर होती की मला असं झालं याच्यापेक्षा आणखी काय माझ्यासाठी वाढून येणार होते एवढं पंचपक्वांच माझ्या समोर आलेलं आहे आणि हे माझ्यासाठीच आहे तर आता ते किती छान करायचं हे माझ्या हातात आहे आणि त्याकरता अर्थातच या सगळ्यांचा विश्वास मला त्या रोलमध्ये म्हणजे विज्युअलाइज करणं की मी ते करू शकेन याच्यासाठी चॅनलची अख्खी टीम प्रोडक्शनची टीम डिरेक्शन टीम या सगळ्यांनी ते केलं मला त्यासाठी पात्र समजलं हो आणि मी खरंच आता उत्सुक आहे की जेव्हा टेलिकास्ट होईल एपिसोड येतील तेव्हा कशा प्रकारे मला प्रेम मिळेल <laughs> किंवा <बा>, ऍक्च्युली <laughs> राग मिळेल माझ्या नशिबामध्ये पण मी ते सगळं स्वीकारायला तयार आहे आणि ह्या नवीन भूमिकेमध्ये नवीन मध्ये आणि एका आयुष्याच्या वेगळ्या नवीन वळणावरती मी आज आलेली आणि त्याचा मी स्वीकार करते आणि नक्कीच हे सगळं सुंदर होईल <laughs> आणि हे लपंडाव आणि नशिबवान दोन्ही सुपरहिट ठरतील आणि सगळ्यांना <laughs> रसिका प्रेक्षकांचं प्रेरणा कोणत्याही प्रवासाला आपण निघालो ना की एक गुरु आपल्या बरोबर असावा <laughs> अभिजित आतापर्यंत म्हणजे तू लेखणी हातात घेतलीस आणि प्रेक्षकांनी ते एन्जॉय केलं असं समीकरणच झालेलं आहे त्यामुळे आता या मालिकेचं लेखन करताना या सगळ्या कलाकारांना समोर ठेवून त्याचं लेखन करताना काय वेगळा विचार आमच्या या गुरूंच्या मनात आहे वेगळा विचार काही नाही मी एक लेखक म्हणून खरं खरं सांगतो स्टार प्रवाह मला घरासारखं जा। जा। वाटत मला इथे गमतीत म्हणतात सगळेजण की इथे टेबल खुर्ची घेऊन तू जा जाऊच नकोस पण खरं सांगतो घरी जसं वाटतं ना तो कम्फर्ट आहे मला इथे लेखकांना काय हवं असतं की तुमच्या डोक्यात जे विचार येतात ते चॅनल थ्रू तुमच्या मालिके थ्रू मांडण्याची तुम्हाला एक मुभा मिळायला हवी जी मला स्टार प्रवाह डेफिनेटली मिळते आणि इथे निदान माझा विचार कमीत कमी ऐकल्या कमी तरी जातो बऱ्याच वेळेस असं होतं की डिस्कशन्स मध्ये तिकडनं येणारे विषय माझ्याकडनं आलेले विषय सगळ्यात बेस्ट काय होतं पण या प्रोसेसमध्ये ना खूप एन्जॉय करतो आम्ही आणि जिथे मी एन्जॉय करतो ना तिथे प्रेक्षक नक्की एन्जॉय करणार जिथे मी नाही एन्जॉय करू शकत तिथे प्रेक्षक नाही एन्जॉय करणं हे समीकरण आहे आणि मी जेव्हा मला आवडतं डेफिनेटली प्रेक्षकांना आवडेल नशिबवान मी आहे ला। हो तर ते पण ठरतील त्यांना बघायला मिळेल आणि मला खूप आवड आवडलं पुन्हा एकदा महेश सरांबरोबर काम करायला लहानपणापासन म्हणजे मी सगळेच आपण बरेच जण त्यांचे सिनेमे बघत बघत मोठे झालो आहोत आणि सुखपासूनच आमचं फार छान ट्युनिंग होतं तर मला महेश सरांबरोबर काम करायला फार आवडतं आणि म्हणून कोठारे ची पण ही मालिका होती जेव्हा सती सरांनी सांगितलं तेव्हा म्हटलं मला करायचीच आहे डेफिनेटली आणि आणखी एक सरप्राईज म्हणजे आधी देवा। देवा होता हे माझ्यासाठी पण सरप्राईज होत मला माहित नव्हतं लिहिताना की आदिनाथ करणार आहे म्हणून तेव्हा कारण तेव्हा तोपर्यंत काही डिसाइडेड नव्हतं आणि अचानक ते आलं पण सुपर टीम जुळून आली आणि मधल्या म्हणजे मला जे आता अजय बुरकरांनी पण सांगितलं की त्यांच्या कॅरेक्टर विषयी तर मला ते नाविन्य वाटलं की खलनायकांच्या खूप मालिका आपल्याला बघायला मिळतात ही एक वेगळी मालिका आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक खलनायक सशक्त खलनायक बघायला मिळेल विच इज द म्हणजे जेव्हा सतीश सरांनी मला पहिल्यांदा सांगितलं की अभिजित याच्यामध्ये एक वेगळेपण आपण करतो या इथे मेल अँटॅगरिस्ट आहे जो एक वेगळेपण डेफिनेटली आहे मालिकांसाठी कारण जनरली सासू असून किंवा असं असतं पण तसं नाहीये आणि आम्ही सगळं ओपन करूनच खेळतोय की सगळ्यात पहिले सांगितलंय की काय आहे स्टोरीज सांगून दिली आम्ही मग आता काय होणार तर डेफिनेटली ते चॅलेंज आहे लिखाणासाठी सुद्धा थँक्यू सतीश सर थँक्यू महेश सर आणि थँक्यू सगळी टीम सगळ्यांना ऑल द बेस्ट आणि लपंडावच्या टीमला पण ऑल द बेस्ट नितीन सर काय सांगाल संवाद लेखन करताना काय मी खर तर टेलिव्हिजन जवळजवळ पंधरा वर्ष करत होतो पण इथे स्टार प्रवाह आणि आदिनाथ कोठारे कोविडच्या थोडं आधी सुख वेळी ते काय होतं <laughs> ना फिल्मचं एक टेम्परामेंट असतं आपलं काम करण्याचं आणि ते आपल्याला सुचेल तेव्हा आपण बघू सुचेल तेव्हा लिहू तर याच्यातून आपल्यातला लेखक थोडा आळशी होत जातो त्या आळशी लेखकाला कामाला लावलं की रोज लिहायला बसायचं आणि मग कधी कधी सेट वरून पोहून यायचं हे सगळंच नवीन होतं माझ्यासाठी त्यावेळी सेट वरून फोन यायचं की नाही जरा हा सीन थोडा असा पाहिजे हा दिन तसा पाहिजे मग ते परत कुठेही आपण प्रवासात असू लॅपटॉप उघडायचा आणि ही आणि मी ते एन्जॉय ऍक्च्युली आणि मी आता अशा टप्प्यावर आहे की मी ते एन्जॉय करतोय आणि मला आवडतं हे सगळं करायला त्याचं एक टेन्शन आहेच कारण हे रोज लोकांसमोर येणारी गोष्ट आहे लोकांच्या रोज प्रतिक्रिया मिळणार आहेत सिनेमा कसा एक रिलीज झाला तो आहे तोपर्यंत बघतात लोक पण हे तसं नाहीये हजार एपिसोड म्हणजे सुखचे तर आम्ही किती पंधराशेच्या आसपास एपिसोड झाले तर ही एक आणि मी पहिली माझ्या आयुष्यातली अशी मालिका जी मी पूर्ण लिहिली हा स्क्रीन प्ले थोडासा मी मध्ये केला पण डायलॉग्स मी अगदी पहिल्या एपिसोड पासून शेवटच्या नशीबवानच्या बाबतीत ही तेच घडू आणि मी म्हणतो सुखच ही रेकॉर्ड नशीबवान ब्रेक करू आणि अर्थातच रेकॉर्ड नशिबाचा मोदक आम्ही आता प्रमो मध्ये पाहिला ही संकल्पना नेमकी कोणाची होती ती संकल्पना आमच्या प्रमोटिव मध्ये आरती नावाची मुलगी आहे तिची होती प्रत्येक वेळी ती अशा नवीन नवीन कल्पना घेऊन येते आणि मगच आपण प्रोमो बघतोय प्रोमोला टाळ्या पडतात त्याचं सगळं श्रेय संतोष पाटील आणि संतोष पाटीलच्या टीमचं आहे प्रमाणे स्क्रिप्ट वर काम करत आणि फार हुशार टीम आहे अशी टीम मिळायला पण फार मोठं नशीब लागत आणि प्रेस कॉन्फरन्स मध्ये माईक हातात यायला पण फार नशीब लागत <laughs> <laughs> महेश सरांच्या आधी मी बोलतो <laughs> <laughs> पण प्रियंकाला इथे बोलायला शिवाय मोनिकाला इथे बोलायला शिवाय ही प्रेस कर नशीब व्हायची पूर्ण होणार नाही त्यामुळे मी हिस्काऊन देतला माई <laughs> कारण मी खरंच नशीब आहे की अशी टीम माझ्या हो सोबत आहे आणि त्याच्यामुळेच इतके चांगले चांगले या मालिका इतक्या चांगल्या चांगल्या मीटिंग्स अभिजीत जे म्हणाला ते खरंच योग्य आहे की मनापासून जेव्हा कोणी काम करतं तेव्हा त्याचे रिझल्ट्स हेच असतात यश अपयश आपल्या हातात नाहीये पण मनापासनं आणि प्रामाणिकपणे काम करणं हे आपल्या हातात असतं जे सातत्याने स्टार टीम करत आली तुम्ही म्हणत थँक्यू ज्या प्रामाणिकपणे तुम्ही काम करत आहे तो नशिबाच्या महोत्सवाचं होतं की आरती फॅब्युलस आयडिया थँक्यू सो मच महेश्वरांच्या आधी एक दोन शब्द कारण का लास्ट वर्ड हॅज टू बीय पण मगाशी मी म्हणालो की लपंडव या मालिकेतनं आम्ही एक नवीन चेहरा रसिक प्रेक्षकांसमोर आणतोय का मालिकेमधनं सुद्धा आम्ही एक नवीन चेहरा रसिक प्रेक्षकांपर्यंत घेऊन येतोय नेहा नाईक आम्ही सुद्धा फार कृषी बन आहोत की आम्हाला आमच्या मालिकेमधनं सुद्धा नवीन नवीन चेहरे नवीन टॅलेंट रसिक प्रेक्षकांसमोर घेऊन येते आणि ज्या पद्धतीचे फुटेज आम्ही बघतोय एपिसोड बघतोय फार कमाल काम केलंय या दोन्ही मुलींनी दो। आणि त्यांना जशी मग अशी प्रतिका म्हणाली किंवा आपल्या नेहा पण म्हणाली इतकी सगळी दिग्गज मंडळी पाठीशी असताना इट्स अ ड्रीम डेब्यू <laughs> कॉंग्रॅच्युलेशन <का में जीव। laughs> आणि <आगाए> या <तो> आगा। <laughs> सगळ्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी स्टार प्रवाहाची सगळीच टीम जोरदार कामाला लागलेली आहे स्टार प्रवाहाच्या सगळ्या टीम साठी अर्थात ज्या नावातच कोठारे विजन आहे आणि ते विजन नेहमीच वेगळं असतं आम्हाला अचंबित करणार असत महेश सर काय सांगाल तुम्ही आपली सगळी उभी आहे आणि एक वेगळं घेऊन आता पुन्हा एकदा नशीबवानच्या माध्यमात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहोत खूप एक्सायटेड आहे मी कारण तुम्ही म्हणजे माझा तात्या विंचू तुम्ही माझा महाकर आता माझा नागेश्वर पाहू <laughs> <laughs> नागेश्वर आणि माझं एक तत्व आहे रॉक झाला का काल म्हणजे ती पण रॉक विलन विलन रॉक अँड माय आय होते रिली गेट स्टार प्रवाह तर मी अत्यंत आभारी कारण स्टार प्रवाह तर ऍक्च्युली मी ऋणी आहे कारण मी टेलिव्हिजनमध्ये जेव्हा पदार्पण केलं तो माझी सुरुवात स्टार प्रवाहानी केली आणि तिथून मी जे मन मन उदाहरण वाढायचं तिथून जी सुरुवात झाली ते आज सगळ्यात चालूच आहे आणि माझा फेवरेट डिरेक्टर ज्याचा मी खूप मोठा फॅन पहिल्यापासून आहे दॅट इज सतीश राजवाडे कारण त्याचा जेव्हा असंभव चालू होतो ना तेव्हा मी अगदी अमेज झालो होतो त्याच्या त्याच्या ट्रीटमेंटवरती त्याच्या टेकिंगवरती आणि वॉज ऑल्सो ऍक्टिंग इन दॅट ऍक्टर डिरेक्टर सतीश माझ्या लक्ष असं द्याच नाही आता ते उलट बोलायला लागत सतीश कारण रिअल ऑनर टू वर्क स्टार जेव्हा जेव्हा स्टार तर नवीन शो येतो तेव्हा असंच ग्रँड प्रेस कॉन्फरन्स होतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना इतका सुपर मान मिळतो तो आय एम रिअली ग्रेटफुल टू द होल टीम आणि ऑफकोर्स अजिंक्य अँड प्रियंका या दोघी जणीच्या हे म्हणजे प्रियांका आमच्या बरोबर इतके म्हणजे जीवाला जीव आमच्यासाठी का कधी कधी असं वाटतं की प्रोडक्शनचे आहेत का गुरु गुरु इज माय फेवरेट रायटर आणि आता एक फार मोठा कॉन्सिडन्स आहे का या प्रेस कॉन्फरन्स मध्ये ज्या दोन रायटर्सनी मिळून हजाराहून जास्त एपिसोड दिले ते दोघही इथे उपस्थित होते आणि ऑफकोर्स आदिनाथचा जीवलग मित्र म्हणजे जीव प्राण मित्र विदाउट हिम आदिनाथ इज अन इनकम्प्लीट मला वाटतं आणि त्या दोघांनी मिळून एक ग्रँड पाणीनाथ चित्रपट केला त्याला इतके अवॉर्ड मिळाले व्हेरी हॅप्पी डेट युआर देअर आणि तू आमची आणि आमच्या अजून त्याच्या आता प्रमोशन करत मी नशीबर आहे सर की थँक्यू व्हेरी स्टेज थँक्यू थँक्यू सो मच प्रियांका प्रश्न महेश सरांनी असा टाकलाय की नक्की कुठला आहेस तू कोणत्या टीम कडला आहेस तर काय सांगशील पहिल्यांदा एकतर स्टेजवर ही ऑपॉर्च्युनिटी देणं हे खूप महत्वाचं आहे असं मी म्हणेल कारण आम्हाला नेहमी आम्ही कॅमेऱ्याच्या मागे असतो म्हणजे फॅमिली पण की स्टार अगं तू दिसत नाही स्क्रीनवर पण त्या दिसण्याच्या मागे मोठी टीम असते सो पहिल्यांदा मी सतीश सर आणि मोहितेला थँक्यू म्हणेल की मला आणि अजिंक्यला आज स्टेजवर येण्याची ऑपॉर्च्युनिटी मिळेल आमचं काम दिसत नाही छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या दिसत नाही इव्हन इतक्या स्मॉल गोष्टी असतात की कालच आम्ही पुरकर सरांबरोबर कॅरेक्टर मध्ये सर काय करूया वेगळं मग आम्ही म्हटलं आपण गाणं करूया तुम्ही गाणं म्हणता जेव्हा तुम्हाला राग सो so, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की आमचं काम ते दिसत नाही सो so, मला पहिल्यांदा इतकं ओव्हरवेल्मिंग वाटतंय की आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली की सगळ्या मीडिया समोर बोलायची की येस यू आर देअर अँड यू यू आर माय स्ट्रेंथ सो माय सतीश सर फर्स्ट आणि यातले काही टीम मेंबर्स आहेत जे मी सुख म्हणजे नक्की काय असते ही मालिका केली आहे आणि ती मालिका आम्ही कोविड मध्ये असताना केली आहे पण आम्ही झूमवर केलाय सो <laughs> so, इथे तर म्हणजे असं ओपन स्पेस होता की आता याच्यापेक्षा बेटर काय करू शकतो so, सो आय थिंक ते आहे की एक सुपरहिट दोन मालिका मी म्हणेल की पंधरा तारखेला लॉन्च होत आहेत ज्या प्रवाहाचा आणि मे बी मालिका विश्वाचा नवीन रेकॉर्ड क्रिएट करतील सो ऑल so, द बेस्ट टू ऑल ऑफ अस आणि आम्ही प्रोडक्शनचे जितके आहोत किंवा आम्ही चॅनलचे जितके आहोत तेवढेच आम्ही एक टीम मेंबर आहोत कारण सती सरांनी आम्हाला कायम सांगितलं की तुम्ही टीमचा भाग पाहिले आहात आणि नंतर प्रोडक्शन हाऊस किंवा चॅनल सो so, यातला दुवा आय थिंक आम्ही आहोत आणि खरंच खूप थँक्यू सगळ्या मीडियाला तुम्ही दरवेळेला येता आणि आम्ही वेगवेगळे प्रयत्न तुमच्यासाठी असंच करत राहू आणि थँक्यू सो मच अँड ऑल द बेस्ट टू होतो नशीब आज मिळेल युजली नाही बोलत फार आणि आय थिंक सगळ्या जणांनी सगळंच बोललंय पण माझ्याकडे अजिंक्यकडे बघून नक्कीच वाटेल की आम्ही खूप वजनदार टीम पण एक गोष्ट मी नक्की सांगेन की जसं आपण रेस्टॉरंट मध्ये जातो आणि मोठी महाभोग अशी थाळी दिसते आणि तिच्यात खूप व्हरायटीज असतात आय थिंक प्रवा इज एक्झॅक्टली सिमिलर टू दॅट की आर जॉब इज टू गिव्ह यू डेली व्हरायटी एंटरटेनमेंट शोज आणि आय थिंक हे आम्ही रोज करतो इट इज डिफिकल्ट नो डाऊट जसं प्रियांका बोलली इट्स नॉट अ इझी जॉब पण आय थिंक आर जॉब इज टू ब्रिंग दॅट एंटरटेनमेंट अँड एंगेज एव्हरीबडी पण हे सांगताना सुद्धा मी एक सांगेन की जसं आपण फिल्म प्रीमियरला उभे राहतो आणि म्हणतो की घर में मत देखना फिल्म थिएटर में आके देखना तसं मला आज म्हणावं वाटतं की फॉर टेलिव्हिजन यार तुम्ही ट्रेन मध्ये नाका बघू सिएट होम आय थिंक तुम्ही सगळ्यांनी घरी बसून फॅमिली बरोबर बसून बघण्यासारखे हे सगळे शोज आहेत आणि इतकेच एंटरटेनिंग आणि एंगेजिंग आहेत सो so माय रिक्वेस्ट टू द प्रेस टू टेल द ऑडियन्सेस की प्लीज घरी बसा सगळ्यांबरोबर पर बसून फॅमिली बरोबर पर एन्जॉय करा आय थिंक दॅट इज वॉट बी ऑल आर वर्किंग टुवर्ड्स दॅट इज ऑल आय वॉन्ट टू स्टे अँड ऑल द बेस्ट टू लपडाव आणि हे आमचे दोन नवीन पदार्थ आम्ही टाकले जातात मोठ्या महा महाभोग थाळीमध्ये तर ते प्लीज एन्जॉय करा अँड वॉट मोर कॅन मेसेज मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला